हॅलो, नमस्कार मित्रांनो, Mission Navodayमध्ये सर्वांचे ह्या ठिकाणी स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 5चे प्रश्न. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जे करून येणारे जे व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. चला प्रश्नांना सुरुवात करूया. पहिला प्रश्न, प्रश्न क्रमांक 41 काय म्हटलेलं आहे? 8 गुणिला 12 बरोबर 70 अधिक, म्हणजे ह्या दोघांचा गुणाकार ह्या दोघांची बेरजेचे समान असायला पाहिजे आहे. 12 8 96, बरोबर आहे. मग 96मध्ये आपण 70मध्ये किती मिळवू म्हणजे 96 तयार होतील. 70मध्ये किती मिळवू आपण ह्या ठिकाणी 7 8 9 म्हणजे 26. 26 जर मिळवले तर आपलं उत्तर ह्या ठिकाणी येणार आहे, तो आहे सीमध्ये. चला पुढचा प्रश्न, जोडमूळ संख्या. जोडमूळ संख्या म्हणजे होते ज्या मूळ संख्यांमधला फरक जो असतो तो 2चा असतो. याचा अर्थ काय की ज्या दोन मूळ संख्यांच्या मध्ये एक संयुक्त संख्या येते. ठीक आहे. एमध्ये बघा काय लिहिलं आहे, 12 व 15. बेटा 12 हे जे आहे मूळ संख्या नाही आहे, म्हणजे ए कॅन्सल आहे. 17 व 19, 17 आणि 19च्या मध्ये काय असतो या ठिकाणी 18 येते, म्हणजे ही जोडमूळ संख्या आहे. ही जोडमूळ संख्या नाही कारण ही संयुक्त संख्या आहे, ही सुद्धा संयुक्त संख्या आहे, म्हणजे आपलं उत्तर काय आहे बी. प्रश्न क्रमांक 43, कोणत्या संख्येला 6, 7 व 8ने भागल्यास बाकी प्रत्येक वेळी 5 उरते? याचा अर्थ असा आहे की आपल्याला लसावी काढावं लागेल. काय काढायची आपल्याला? लसावी. आपल्याला ह्या ठिकाणी लसावी काढावी लागेल. आणि लसावी काढल्यानंतर आपण काय करू, हे जे उरतात शेष ते याला काय करू आपण अधिक करून घेऊ त्या ठिकाणी. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर निघून जाणार आहे. कारण की लसावीमध्ये काय होतो, जर उरलेले असतील तर ते शेवटी मग त्या ठिकाणी ॲड होतात, बरोबर आहे. तर ह्या ठिकाणी 6, 7 आणि 8 यांचा आपण लसावी काढू. बे तिरी 6, 7 ॲज it is, बे चौ 8. ठीक आहे, किती आले 3 7 4. यांना आता भाग जात नाही, म्हणजे आपल्याला 2 गुणिला 3 गुणिला 7 गुणिला 4 करावं लागेल. ठीक आहे, 7 चौ 28, 7 चौ 28, 3 दुने 6, 6 गुणिला 28 करून घेऊया. साईन 8 48चे 8, हातचे आले किती 4, साईन दोन्ही 12, 13 14 15 16, मग उरतात किती या ठिकाणी 5, 5 अधिक करून घ्या या ठिकाणी उरलेले. 8 5 किती होतात 13चे 3, हातच्याला 1, 6 आणि 1 7, 173. मग 173 कुठं आहे, तो उत्तर आहे आपला बीमध्ये. B is the right answer. चला पुढचे प्रश्न घेऊ आपण मित्रांनो. नंतरचा प्रश्न बघा या ठिकाणी, प्रश्न क्रमांक 44, 729.29 या संख्येतील स्थानिक किमतीतील फरक किती आहे? स्थानिक किमतीतील फरक तर हा जो 2 आहे, हा 2ची स्थानिक किंमत किती आहे? 20 आहे, बरोबर आहे. आणि हा जो 2 आहे याची स्थानिक किंमत किती आहे? ती आहे 0.2. आपल्याला याच्यामधला फरक पाहिजे आहे. ओके, बॅलेन्सिंगसाठी काय करू आपण, या ठिकाणी 0 देऊन देऊया. ओके, 10तून 2 गेले किती? 10तून 2 गेले होतात 8, डेसिमल हातच्या इथं 1, एकूण 20मधून 1 गेला किती होतात? 19, 19.8. 19.8 कुठं आहे? तो आहे एमध्ये. A is the right answer. चला नंतरचा प्रश्न बघा, कोटिकोनाच्या मापांची जोडी कोणती आहे? कोटिकोन म्हणजे होते ह्या ठिकाणी, कोटिकोन म्हणजे होते 90 अंशाच्या ज्या दोन कोणांच्या मापांची बेरीज 90 अंश असेल तर 90 कोणाची बेरीज आहे हे तर शक्यच नाही आहे, हा सुद्धा शक्य नाही आहे, बरोबर आहे. 6 आणि 1 7 होतात, 75 होतात. मग 45 अधिक 45 हा योग्य उत्तर आहे आपला, बरोबर आहे. कारण 45 अधिक 55 तर 90 होणार नाही, म्हणजे आपला कोणता उत्तर आहे? D. D is the right answer. नंतरचा प्रश्न बघा, चला नंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 46, मेजरमेंट कोन angle A is equal to 60 degree. ठीक आहे, तर मेजरमेंट अँगल बी किती असणार आहे? हा आहे या ठिकाणी 60 अंशाचा, हा किती आहे? 60 अंशाचा. विरुद्ध कोनांमध्ये समोरील जो कोन असतो तो असतो तेवढाच, ठीक आहे, इटसेल्फ असतो, समान मापाचे असतात, म्हणजे हा सुद्धा झाला 60 अंशाचा झाला, बरोबर आहे. आता मला सांगा, हा जो आहे रेषा, हे रेषा बघून राहिले तुम्ही, बरोबर आहे. हा जर हा 60 आहे म्हणजे हा जो अर्धा भाग जो बनत आहे, अर्धा अर्धा अर्धा, म्हणजे हा कसा आहे? हा संपूरक कोन बनत आहे, बरोबर आहे. कोणता संपूरक कोन बनत आहे? आलं लक्षात तुमच्या? <clears throat> किंवा असंही म्हणू शकता की हा जो आहे हा सुद्धा इकडे संपूरक कोन बनून राहिला आहे, बरोबर आहे. म्हणजे यांची बेरीज किती असायला पाहिजे? 180 असायला पाहिजे, बरोबर. मग 180 मधून काय करू आपण, 60 कमी करून टाकूया. 60 कमी केले आपण 180 मधून किती राहिले ह्या ठिकाणी? 120. मग 120 या ठिकाणी हा सुद्धा 120 असणार आहे आणि बी सुद्धा किती असणार आहे? 120. मग 120 किती आहे आपला या ठिकाणी? सीमध्ये. C is the right answer. मित्रांनो नंतरचा प्रश्न बघा काय म्हटलं आहे, 47 प्रश्न क्रमांक, प्रसादने 42,000 रुपयाला गाय विकत घेतली व त्याने वाहतुकीसाठी 1,500 रुपये खर्च केला. 5 महिन्यानंतर त्याने ती गाय 45,000 रुपयाला विकली तर त्याला नफा झाला, तर नफा झाला तर नफा किती झाला ते आपल्याला शोधून काढायचं आहे. ठीक आहे, ह्या ठिकाणी नफा काढत असताना काय करावं लागेल आपल्याला, विक्री किमतीमधून आपल्याला खरेदी किंमत वजा करावी लागेल, बरोबर. तर ह्या ठिकाणी आपण 45,000 मधून काय करू आपण, 45,000 मधून काय करू आपण 42,000 आणि हे 1,500 रुपये, ठीक आहे, याची आपण बेरीज करून घेऊ, म्हणजे त्याची एकूण खरेदीची किंमत आपल्याला प्राप्त होणार आहे. चला ही झाली त्याची एकूण खरेदीची किंमत. आता ही वजा करून टाकू, 4,300, ठीक आहे, पण 43,000 43,500. 0 0, 10तून 5 गेला 5, हातच्या 1 1, 5 मधून 4 गेले राहिला 1, 1500 रुपये त्याला काय झाला, नफा झाला आहे. ओके, तर मग नफा कुठं आहे या ठिकाणी? ऑप्शन नंबर बीमध्ये. चला नंतरचा प्रश्न काय म्हटलेला आहे, 60 मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती बागेभोवती 4 पदरी तारेचे कुंपण घालण्यासाठी किती मीटर लांबीची त्याला तार लागणार आहे? या ठिकाणी असं लक्षात घ्या की एक आपल्याकडे चौरस बाग आहे आणि त्या बागेची किती आहे लांबी, ती आहे लांबी म्हणा ह्या ठिकाणी त्याची बाजू म्हणा, ठीक आहे, 60 मीटर आहे ह्या ठिकाणी. तर 60 मीटर प्रत्येकाची असणार आहे. ठीक आहे, आपल्याला काय करायचे ह्या ठिकाणी, त्याला 4 पदरी कुंपण, कुंपणचा अर्थ होतो परिमिती. आपल्याला ह्या ठिकाणी ॲक्च्युली परिमिती काढायची आहे, परिमिती काढून घेऊ आपण. ठीक आहे, आणि परिमिती म्हणजे काय होईल, 4 गुणिला बाजू. ठीक आहे, 4 गुणिला बाजू करू आपण. ओके, मग परिमिती किती वेळ काय काढायची आपल्याला, 4 पदरी कुंपण किती वेळा आहे, 4 पदरी लिहिलं आहे, बरोबर आहे. म्हणजे गुणिला काय करू आपण, 4 करणार आहे या ठिकाणी. झालं, आता ह्या ठिकाणी 4 गुणिला 60 गुणिला 4, साईन चो 24, 240 गुणिला 4 बरोबर 0, 4 चौक 16 6, हातच्याला 1, 4 दुने 8 आणि 1 9, 960 मीटर आपल्याला या ठिकाणी तार लागणार आहे. आणि 960 कुठे लिहिला आहे तो ऑप्शनमध्ये, option number A is the right answer. चला पुढचा प्रश्न घेऊ आपण ह्या ठिकाणी. प्रश्न क्रमांक 49 काय म्हटलेलं आहे ह्या ठिकाणी, 6/7 गुणिला 21/24 गुणिला 5/6 किती होणार आहेत. ठीक आहे, ह्या ठिकाणी बघा 7च्या पाड्यामध्ये 21 येतात, 7 3 21, 7 1 7, 7 3 21, बरोबर आहे, 6 1 6, साईन चो 24. ओके, या ठिकाणी 3 1 3, 3 2 6, म्हणजे किती आले ह्या ठिकाणी वर, म्हणजे अंशामध्ये आले ह्या ठिकाणी 1 गुणिला 1 गुणिला 5, ह्या ठिकाणी आले 5, या ठिकाणी आले 4 गुणिला 2, 4 गुणिला 2. ओके, म्हणजे 5/8, 5/8 कुठं आहे आपला उत्तर आहे, तो ऑप्शनमध्ये आहे C, C is the right answer. चला नंतरचा प्रश्न बघा, सर्वात मोठी संख्या कोणती आहे? सर्वात मोठी संख्या बघा 0 पॉईंट, बरोबर आहे, 0.06. इथं काय लिहिलं आहे 0.0 0.6, म्हणजे या संख्येपेक्षा बी मोठा आहे, म्हणजे हा चुकीचा आहे. चला याच्यामध्ये कम्पेअर करा, 0.6 आणि हा 6, ही 6 आहे पूर्ण संख्या, बरोबर आहे, आणि हा 0 पूर्ण संख्या आहे पण छोटा आहे ना, ठीक आहे, म्हणजे सी मोठा आहे बीपेक्षा. ओके, आता यामध्ये बघा ही संख्या खूप छोटी आहे, 0.006 आहे, म्हणजे ही संख्या खूपच छोटी आहे, बरोबर आहे, म्हणजे आपलं उत्तर कोणतं आलं, C, C is the right answer. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 51, चुकीचा अपूर्णांक कोणता आहे? चुकीचा अपूर्णांक बघा, हा जो मिक्स फ्रॅक्शन असतो, ठीक आहे, पूर्णांकयुक्त अपूर्णांक, याच्यामध्ये काय असतो, एक पूर्ण संख्या असते आणि दुसरी असते, ही झाली पूर्ण संख्या आणि जी दुसरा जो असतो ह्या ठिकाणी जो अपूर्णांक असतो तो असतो ह्या ठिकाणी अंशाधिक नाही, हा छेदाधिक अपूर्णांक असणार आहे. कोणता अपूर्णांक असणार आहे? छेदाधिक अपूर्णांक असणार, छेदाधिक अपूर्णांक असायलाच पाहिजे. ठीक आहे, छेदाधिक अपूर्णांक असतो. मग असा हा तर आहे, ही चुकीची जोडी नाही आहे, ही सुद्धा चुकीची जोडी नाही आहे. 11पेक्षा 12 मोठे आहेत, ही सुद्धा चुकीची जोडी नाही आहे, बरोबर आहे. मग चुकीची जोडी कोणती आहे? डी, कारण की 15पेक्षा 11 लहान आहेत, आपल्याला पाहिजे होतं छेद मोठा, बरोबर आहे. म्हणजे आपली चुकीची जोडी कोणती आली? D. D is the right answer. चला नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण. मित्रांनो नंतरचा प्रश्न बघा काय म्हटलेला आहे. प्रश्न क्रमांक 52, श्रेयाने 25,990चा एक फ्रीज खरेदी केला आणि 15,250 एक TV खरेदी केला. तिने दुकानदाराला 2,000च्या 21 नोटा दिल्या, तर दुकानदार तिला 10 रुपयाच्या किती नोटा परत करेल? या ठिकाणी काय करू आपण, दोघांची आधी बेरीज करून घेऊ. TV आणि फ्रीज 25,990 आणि 15,250 यांची आता बेरीज करून घेऊ. तर 25,990 अधिक 15,250, ओके, 0, 9 अधिक 5 14, हातच्या 1, 9 10 11, 9 10 11 आणि 1 12चे 2, हातच्याला 1, 5 आणि 5 10 आणि 1 11, हातच्या 1 2 3 आणि 1 4, 41,240 रुपये तिच्या बिल झालेलं आहे. बरं, मग काय केलं तिनं, 2,000च्या नोटा दिल्या. 2,000च्या किती नोटा दिल्या? 21 नोटा दिल्या तिने. ठीक आहे, 21 दोन्ही किती होतात? 42. म्हणजे तिने दुकानदाराला 42,000 रुपये दिले. आता दुकानदार तिला परत करणार आहे, बरोबर आहे. म्हणजे इथं आपण वजाबाकी करू आपण, 240, 41,240. ओके, 0, 10तून 4 गेले 6 राहिले, हातच्या 1, 0ला 10 म्हटलं, 10तून 3 गेले 7 राहिले, हातच्या 1, 2तून 2 गेला 0 0. ओके, तर 760. आता 760 म्हणजे 10च्या नोटा किती येतील या ठिकाणी? त्या 10च्या नोटा येतील या ठिकाणी बघा, हे झाले 76 आणि हा झाला 0 0 म्हणजे किती झाले 10, म्हणजे 76 नोटा येतील. 76 नोटा कुठे येतील या ठिकाणी? 76 नोटा येतील डीमध्ये. D is the right answer. चला पुढचा प्रश्न काय आहे? प्रश्न क्रमांक 53. एका वस्तूची विक्री किंमत 920 रुपये आहे, नफा 80 रुपये झाला असेल तर खरेदी किंमत किती आहे? अरे एकदम सोपा प्रश्न आहे या ठिकाणी. या ठिकाणी विक्री किंमत दिलेली आहे, विक्री किमतीमधून काय करू आपण, नफा वजा करून घेऊया, म्हणजे आपल्याला खरेदी किंमत निघून जाणार आहे. म्हणजे 920 मधून 80 कमी करून घेऊ, ठीक आहे, हा कारण हा नफा आहे आणि हे झाली आपली विक्रीची किंमत, विक्री किंमत झाली. ओके, 0, 12तून 8 गेले किती राहतात? 4 राहिले, हातच्या ते 1 म्हणजे 840. 840 कुठं आहे आपल्या ह्या ठिकाणी? B. B is the right answer, B बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न घेऊ आपण.
मित्रांनो, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 54. एका आयताची लांबी 8 सेंटीमीटर आहे आणि त्याची परिमिती 26 सेंटीमीटर आहे, त्या आयताचे क्षेत्रफळ किती आहे? बरोबर आहे. तर आयताची आपल्याला क्षेत्रफळ जर काढायचे तर लांबी गुणिला रुंदी पाहिजे. जर आपल्याकडे लांबी असेल आणि रुंदी नसेल तर आपल्याला आधी रुंदी काढावी लागणार आहे. या ठिकाणी दिलेलं आहे परिमिती 26 सेंटीमीटर आहे. ठीक आहे, मग परिमितीचा फॉर्म्युला काय आहे? परिमिती म्हणजे होते ह्या ठिकाणी 2 गुणिला लांबी अधिक रुंदी, बरोबर आहे. 2 गुणिला लांबी अधिक रुंदी. परिमिती आपल्याकडे आहे 26, 2 गुणिला लांबी किती आहे या ठिकाणी 8, रुंदी आपल्याकडे दिली आहे का नाही. ठीक आहे, मग 26 भागीला 2 करू आपण, कारण गुणाकार त्याच्यानंतर काय होईल तो भागाकारामध्ये चालला जाईल. ठीक आहे, अपोजिट क्रिया. 8 अधिक बी, बे एक बे, ह्या ठिकाणी बे एक बे, बे तिरी 6. ठीक आहे, किती आले ह्या ठिकाणी 13 बरोबर 8 अधिक बी आलेला आहे, बरोबर आहे. तर आपल्याला ह्या ठिकाणी बी पाहिजे आहे, तर 13मधून काय करू आपण 8 कमी करणार आहे. 13मधून 8 गेले तर किती असतात या ठिकाणी 8 5 13 म्हणजे 5 राहिले. ओके, तर बी आला म्हणजे बी म्हणजे काय झाली ह्या ठिकाणी रुंदी झाली. ओके, रुंदी किती आली ह्या ठिकाणी 5 आली. आपल्याला पाहिजे क्षेत्रफळ. मग आयताचे क्षेत्रफळ काय होते लांबी गुणिला रुंदी. तर लांबी किती आहे ह्या ठिकाणी आपली 8 आहे, गुणिला रुंदी किती आहे 5 आहे. ठीक आहे, 8 पंचे 40, 8 पंचे 40 होणार आहे, 40 चौरस सेंटीमीटर. मग 40 चौरस सेंटीमीटर कुठं आहे, तो आहे ऑप्शन नंबर एमध्ये. A is the right answer. Okay, नंतरचा प्रश्न बघा काय म्हटलेला आहे. प्रश्न क्रमांक 55, मध्यान्हपूर्व 6 ते मध्यान्हानंतर 6 हा किती मिनिटांचा प्रवास राहणार आहे? बघा 6 ते 6, 6 ते 6 किती झाले 12 तास झाले, बरोबर आहे. मध्यान्हपूर्व म्हणजे सकाळचे झाले, हे झाले सकाळचे, सकाळचे 6 ते सायंकाळचे 6 किती झाले हे 12 तास. किती झाले हे 12 तास झाले, बरोबर आहे. आपल्याला पाहिजे ह्या मिनिटामध्ये किती पाहिजे मिनिटामध्ये, बरोबर आहे. 60 मिनिटांचा होतो 1 तास, 12 सकम 72 म्हणजे 720 या ठिकाणी मिनिटे येणार आहेत. 720 मिनिटं उत्तर कुठं आहे या ठिकाणी 720 मिनिटं आहे, option number B. Option number B is the right answer. चला नंतरचा प्रश्न घेऊ मित्रांनो. नंतरचा प्रश्न काय म्हटलं आहे या ठिकाणी, प्रश्न क्रमांक आहे 56, 50 ते 60 मधील मूळ संख्यांचा गुणाकार किती असणार आहे? तर मूळ संख्या 50 नंतरची आहे ती आहे या ठिकाणी 53, नंतरची मूळ संख्या आहे ह्या ठिकाणी आहे 59. किती आहे 59. ओके, 57 होणार नाही, 7 अधिक 5 होतात 12 आणि 12ला 3ने भाग जातो. ओके, 9 3 27 7, हातचे आले 2. ठीक आहे, 9 5 45 किती झाले ह्या ठिकाणी? 5 6 7 9चा काम झालेला आहे म्हणून एक फली दिली. 5 3 15 5, हातच्याला 1, 5 5 25 1 26. ओके, यांची करा बेरीज. 7 7 5 12 2, हातच्या 1, 6 आणि 1 7, 6 4 10 आणि 1 11, हातच्या 1, 3127. किती आले? 3127. कुठं आहे आपला पर्याय? हा पर्याय हा ह्या ठिकाणी आहे डीमध्ये. D is the right answer. चला नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न क्रमांक आहे 57. 1 ते 100पर्यंत किती संख्या 9 हा अंक आहे? 9 हा अंक येतो, हा 20 वेळा येतो. किती वेळा येतो? 20दा येतो. ठीक आहे, म्हणजे B is the right answer. चला कसं बघा, 0 येतो हा 11 वेळा, त्याच्यानंतर 1 येतो हा 21 वेळा, आणि जे बाकीचे जे सर्व आहेत, बाकीचे सर्व म्हणजे 2 पासून ते 2 ते 9पर्यंत हे सर्व अंक येतात 20 वेळा येतात. ओके, म्हणजे आपलं उत्तर कोणतं आला? B. B is the right answer, 20 times. या संख्येमध्ये प्रश्न क्रमांक काय म्हटलं आहे? 58. या संख्येमध्ये यांचा जेव्हा गुणाकार करू आपण तेव्हा त्यांच्या एकक स्थानी कोणता अंक असणार आहे? चला एकक स्थानचा अंक शोधण्यासाठी काय करू आपण? फक्त एककांचा गुणाकार करू. ठीक आहे, 6 पंचे 30 म्हणजे 0 येणार आहे. आता कोणत्याही संख्येला ह्या ठिकाणी एककला गुणाकार करा, तुमचं उत्तर काय येणार आहे? 0, 0 येणार आहे. Option number D is the right answer. Okay, चला नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण. मित्रांनो प्रश्न क्रमांक आहे 59, ऋण 1/5च्या गुणाकार व्यस्त किती असणार आहे? बघा ह्या ठिकाणी निगेटिव्ह 1/5 आहे, बरोबर आहे. तर याचा गुणाकार व्यस्त किती होईल? 5, बरोबर आहे. 5/1, ऋण 5/1. आता ऋण 5/1 म्हणजेच का होईल ह्या ठिकाणी? फक्त ऋण 5. मग ऋण 5 कुठं आहे ह्या ठिकाणी? B. B is the right answer, बरोबर आहे. त्याच्यानंतर लिहिलं आहे प्रश्न क्रमांक 60, गृह उद्योगाच्या उत्पन्नाचा हा आलेख आहे आणि 2008 ते 2010, 2008 आणि 2010मध्ये एकूण उत्पन्न किती आहे ते विचारण्यात आले आहे. 2008 कशाचं? 2008 आणि 2010 यांचं उत्पन्न विचारलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजे 250, 2008मध्ये किती आहे? 250. ओके, आणि 2010मध्ये किती आहे? ह्या ठिकाणी आहे 200. यांची आपण बेरीज करून घेऊया. ठीक आहे, 200 अधिक 200 400, 450. तर 450 कुठे आहे ह्या ठिकाणी? एमध्ये 450 लाख. ओके, तर अशा पद्धतीने आपण ह्या ठिकाणी प्रश्न घेतलेले आहेत. जर तुम्हाला प्रश्नांचे स्पष्टीकरण आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. भेटूया नंतरच्या तासिकेमध्ये प्रश्नांमध्ये. तोपर्यंत गुड बाय.